तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
हा हा अय का त्यांना पूर्ण व्हिडिओ बघा म्हणून सांगता तुम्ही, अशा करत खोड्या करताव काय?
पूर्ण व्हिडिओ बघा. काय झालं बरं? काय झालं मग? अगं काय झालं तिथं सांग की आधी.
अहो ती लाडक्या बहिणीचं 3000 रुपये मला म्हणलं, मी औषध फवारतो, बाया लावतो, खुरपून घेतो. आता उडीद काढायचा टाइम आला, धनुरा डोक्याला आला, कोणी काढायचं ती?
बघू बरं कुठे, चल बरं धनुरा डोक्याला दाव.
चला ते दाखवते तुम्हाला, कानात धरून दाखवते, चला ते.
अगं अगं तसं नाही, अगं केवढा माहिती आहे का ते आताच एक ह्याच्यावर गेलाय ग, भुईमुगाच्या वर गेलाय, आणखी जायला टायमिंग आहे वरी. जरा पुढे येऊन पुढे ये जरा इकडं, बघ कसा आलाय कसा नाही ती.
होय
भुईमुग बघ किती छान सुंदर आलाय तुझ्यासारखा. आता
उंडी घ्यानो त्या भुईमुग काय ते धनुऱ्यातनं भुईमुग सुद्धा दिसायचं नाही की.
तू तर दिसते ना, बास झालं, मालकीन दिसली म्हणजे बास की.
ते काय तर असले मला काय नका सांगू, माझे माझे 3000 रुपये द्या मला, मला पाहिजे ते.
असं कर, देतो पैसे तुला 3000 बरं का, पण 2 महिने वेट कर ना. 2 महिन्यात आणखी 3000 येते, जसं जे आलं तसं तुझी तुला की बस, विषय संपला, बरोबर का?
ते उडीदाच्या शेंगा काढून बरोबर बरोबर तसं करू, पण मी 1 रुपया पण देत नाही उडीदाच्या शेंगाचे मग.
का ग?
हां तसंच करणार आता मी.
बरं बरं चालतंय, तसं कर मग. हां हाय कर सगळ्या मित्रांना मग.
हाय
एकदा हस बर, हसली का?
हसले की मग.